नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सुप्रभात सर्वांना. तर इथं मनू बघू शकताय बासरी वाजवायची प्रॅक्टिस करतोय. असं असं वाज. <laughs> आणि चला बघूया श्रुतिका काय करते ते. तर या ठिकाणी श्रुतिका पूजा करते कारण की आज आहे दीप अमावस्या. सगळं तिने सगळं देवा पंत्या, निरांजन किंवा समय हे सगळे आता तिने मांडले. आणि या ठिकाणी 5 दिवांची आरती, बाकी सगळं साखर, नारळ. आता ती पण आवरते. आवरून झालं की आपण करूया दिवांची पूजा. या ठिकाणी पार्सल आले, श्रुतिका तिथं पूजा पण करते. तर ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होती श्रुतिका, ती गोष्ट आलेली आहे. बघूया आपण कसं आहे ही साडी. तर हे बघू शकता, अशी ही तिला जी लाल बॉर्डर ती मला मागच्या 3 महिन्या अगोदर सांगितली होती अशी साडी घ्या म्हणून, पण त्याच्यासाठी आज योग आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही ही साडी कशी आहे आणि ह्याचा हा बॉर्डर आहे. मम्मी बघ हात लावून, खाली काय डाग लागू नये कारण की परत नवीन साडी ना. तर अशा प्रकारे आपली ही साडी नवीन आलेली आहे. आणि श्रुतिका या ठिकाणी तुम्ही बघू शकता की रांगोळी काढते, इथे दिवा. अशा प्रकारे श्रुतिका दरवर्षी पूजा करते. तर आता आम्ही हार वगैरे आणायला जाणार होतो, मी हार वगैरे आणायला जाणार होतो, पण इतकं पाऊस आहे पुण्यामध्ये, इतकं पाऊस आहे की श्रुतिका म्हटली जाऊ दे नका आणू, आपण इथनेच फुलं वगैरे घेऊ. आणि लकीली श्रुतिकाला फुलं पण भेटले. तर अशा प्रकारे ही रांगोळीवरती हळद कुंकू टाकलं म्हणजे रांगोळीला खूप असं रौनक येते. आता उदबत्तीने धूपारती करणार पहिला तिने श्रुतिका. तर या ठिकाणी श्रुतिका आता धूपारती करते. आता आपण सगळे मिळून आरती करूया. दिव्यांची आरती झालेली आहे. या ठिकाणी नैवेद्यासाठी श्रुतिका खास आज बनवलेली आहे बासुंदी. श्रुतिका बघू शकता तुम्ही औक्षण करते. तर श्रुतिका औक्षण करते मस्त आपल्या लेकराचं, मनूचं. सारंगीचे आता औक्षण करणार आणि मग आपण देवाला नैवेद्य दाखवून नारळ फोडून जेवायला बसूया.